रक्ताचं नव्हतं नातं, पुस्तकासव काढली रात, आयुष्याची पेटवली वात, दिवाखाली झोपली माझी जात. मित्रांनो, संघर्षाला मरण नाही आणि जो संघर्षाच्या वाटेवरून चालत राहतो तोच खऱ्या अर्थानं विजेता होतो. पश्चिम महाराष्ट्रामधील सर्वच भाग हा काही बागायती नाही. भिवघाटाच्या पुढं जसं जसं आपण जाऊ तस तसं दुष्काळाच्या छरा सर्वांना जाणवू लागतात. माणदेशामधला काही पश्चिम महाराष्ट्रातला माणदेश हा म्हणजे दुष्काळी प्रदेश, दुष्काळाच्या छायेखाली असणारा हा प्रदेश. मेंढपालन करून एकेकाळी बोरीच्या साली खाऊन दुष्काळामध्ये जगलेला हा प्रदेश. स्वतःच्या चिवट आणि जिद्द चिकाटीच्या बळामुळं या प्रदेशातील माणसं पुढं पुढं गेले. माणदेशामधील सांगोला तालुक्यानं डाळिंबीमध्ये क्रांती केली, तर आटपाडी विटा खानापूरच्या माणसांनी सोना चांदीमध्ये पार केरळ, कन्याकुमारीपर्यंत आणि बिहारपर्यंत ही लोकं पोचली. परंतु दुष्काळाच्या छलामध्ये जी लोकं स्थानिक पातळीवरती संघर्ष करत होते त्यांना मात्र याचा प्रचंड त्रास जाणवत होता. भिवघाटाच्या पुढे गेल्यानंतर आटपाडी तालुक्यातील झऱ्याजवळ पडळकरवाडी नावाचं पाच पन्नास वस्त्यांचं हे वाडी, त्या वाडीवरील एक पोरगा मला आमदार व्हायचा आहे, खासदार व्हायचा आहे, मला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जायचं असं स्वप्न बघतो. असली स्वप्न बघणं म्हणजे एखाद्याला वेडं ठरवणं असतो. ज्याला दोन टाईमची खायची अवस्था वाईट असते तिथून अशा पद्धतीची स्वप्न पाहणाऱ्याला मूर्खच ठरवलं जातं. पण नाही, एक जण स्वप्न पाहतो, त्या स्वप्नासाठी वेड होऊन मेहनत करतो. वयाच्या पंचवीस सव्वीसाव्या वर्षी राजकारणात उतरून आपल्या गाडीच्या बोनेटवरती भाषणं ठोकायला चालू करतो आणि हळूहळू हळूहळू क्रांती होत जाते आणि वयाच्या सदोतीस अडोतीसाव्या वर्षी महाराष्ट्राच्या विधान परिषदेवरती जातो, विधानसभेवरती जातो. अगदी अतिशय यशस्वी आणि थक्क करणारा हा प्रवास गोपीचंद पडळकरांचा राहिलेला आहे. तेच गोपीचंद पडळकर सध्या त्यांच्या बेताल वक्तव्यामुळे महाराष्ट्रात चर्चेला जात आहेत. मित्रांनो, काल राज ठाकरे यांनी सुद्धा म प्रतिक्रिया देताना असं म्हटलं की अशा पद्धतीची बेताल वक्तव्य किती योग्य आहेत, अशा पद्धतीनं बेताल वक्तव्य करण्यासाठीच त्यांना निवडून दिलेलं आहे का? मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे जरी राजकारणात संघर्षाने आले असले, गोपीचंद पडळकर यांच्या मागं अतिशय चांगला आणि मोठ्या ताकदीनं लोक जरी असली तरी अशा पद्धतीनं विधिमंडळाच्या आवारामध्ये जितेंद्र आव्हाड आणि त्यांनी जो काही त्या ठिकाणी गोंधळ घातला त्या गोंधळाचा फटका गोपीचंद पडळकर यांच्यावरती पडण्याची शक्यता आहे. कारण गोपीचंद पडळकर हे विस्थापितातून आलेलं नेतृत्व आहे. ज्यावेळेस माणूस विस्थापितातून येतो त्यावेळेस त्याच्या मागे अनेक लोक लागत असतात, त्याला अडकवण्याचा अनेक जण प्रयत्न करत असतात. हे गोपीचंद पडळकरांच्या लक्षात कसं काय आलं नसेल हाच खरा प्रश्न आहे.
येणाऱ्या काळामध्ये विस्थापितातून किंवा ओबीसी समाजाच्या नेते मंडळीतून एक पद हे मंत्रिपदाचं गोपीचंद पडळकर यांच्या पदरात पडेल अशी आशा प्रत्येकाला आहे. परंतु कालचा जे झालेला शो आहे, जो काही ग गद्यागोळ झाला, त्यामुळे गोपीचंद पडळकर यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होईल की नाही याचीच मात्र शंका सध्या उद्भवलेली आहे. पडळकर यांनी विधिमंडळामध्ये गुंड आणले की काय हा प्रश्न वेगळा आहे, परंतु जितेंद्र आव्हाड विरुद्ध त्यांचा जो सामना झाला त्याच्यामधून विधिमंडळाचं जे काही सौभाग्य आहे, विधिमंडळाची जी काही प्रतिष्ठा आहे, त्या प्रतिष्ठेला कुठेतरी गालबोट लागण्याचा प्रयत्न झालेला आहे. महाराष्ट्रामधील जनता अक्षरशः या आमदारांना, या पुढाऱ्यांना अक्षरशः शिव्या घालू लागलेली आहे आणि ते दस्तूर खुद्द देवेंद्र फडणवीस यांनीच मान्य केलेलं आहे. अगदी कमी वयामध्ये गोपीचंद पडळकर यांना विधानसभा, विधान परिषद मिळत गेली. येणाऱ्या काळामध्ये मंत्रिपदसुद्धा मिळेल किंवा नाही याची आपण शाश्वती देऊ शकत नाही, परंतु अशा पद्धतीनं जितेंद्र आव्हाड विरुद्ध ते हा सामना झाल्यामुळं जितेंद्र आव्हाडांचा काही प्रश्नच येत नाही, कारण सध्या ते विरोधी बाकावरती आहेत. पाच वर्ष बहुमत, अगदी स्पष्ट बहुमत भाजपला दिल्यामुळं गोपीचंद पडळकर यांना नामी संधी मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होण्याची होती, कदाचित येतीलही, परंतु अशा पद्धतीच्या कृतीमुळं मंत्रिपदासाठीचे जे गुण असतात ते गुण घटत जातात आणि त्याचा फटका राजकारणामध्ये बसतो. त्यामुळं गोपीचंद पडळकर यांना येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अतिशय विचार करून वक्तव्य करावे लागतील. मागं प्रचंड त्यांच्या पाठीमागं सर्व समाजातील प्रचंड पाठबळ आहे. जितेंद्र आव्हाड हे सुद्धा अतिशय शून्यातून कर्तृत्वातून आलेले आहेत. एक शरद पवार साहेबांच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती ते ठाम आहेत. दोघांची विचारसरणी वेगळी आहे, परंतु मंत्रालयामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी जे काही सुरुवातीला बोललं, मंगळसूत्र चोर वगैरे नावांची हाक दिली, त्यानंतर ह्या गोष्टीला संघर्षाला ठिणगी पडली. परंतु या सर्व गोष्टीमध्ये गोपीचंद पडळकरांनी अतिशय जाणून बुजून वागायला हवं, शांतपणे वागायला हवं, कारण गोपीचंद पडळकर यांना येणाऱ्या काळात मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट होण्याची संधी आहे. अशा पद्धतीनं काही चुकीच्या गोष्टी केल्यानंतर त्यांची संधी खऱ्या अर्थानं हिरावून घेतली जाण्याची शक्यता अधिक आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.